नमस्कार मंडळी, ह्या बघा, हे बघा, रानात आलो आहे आम्ही. आज माहेरला आल्या रानात. मग रानात आम्ही कायमचंच येतो, पण आज भाच्यांच्या बरोबर आल्या. काही नाही काम करायचं आज निवांतवाणी. तर ही बघा सीताफळी बहार संपून दुसरा सीताफळीचा बहार आला आहे त्या सीताफळीने. ह्या बघा केळी, रानात केळे आले तर केळीला कसला घड आले ती बघा की नुसतं 10-12 केळे ते पण लई छान केळे आले ते. आणि केळं पण लई छान लागते, देशी केळं ते देशी केळं, एवढी एवढी केळं पण लई छान लागते ते केळं. आणि केळीतली जरा घाण काढायचे, पावसामुळं काय त्याने घाणच काढलेलं नाही. आणि रानात आलं की एवढं भारी वाटतं, रानात याची सवय आहे. आता भुईमुग काढून गेलो त्याच्यावर लय आलो नव्हतो, शेंगा वाळवायच्या, पाऊस पडतोय, दिवाळी झाली, त्यामुळं रानात काय याचं झालंच नाही. हे बघा मला एक पिकलेलं केळ घावलं झाडाला आणि एवढं छान गोड केळ लागत होतं, काय बोलायचं काम नाही. रानमेवा म्हणलाय कशाला, रानात आला की हर प्रकारची चीज खायला मिळते, घरी न्यायला मिळते. आणि हे बघा उकंडऱ्याच्या कडेला लावले ते झाडं वांग्याची, तर कसली वांग्याची झाडं आले ते बघा, एकदम भारी गोंडोस झाड. आणि वांगे तर कसली चांगली आले ते बघा की. आणि खात नाही, खात नुसतं घातलं आहे, त्याला लागवड नाही, औषध नाही, काय नाही, लेंड्यांचं नुसतं मेंढरांच्या खात घातलं आहे. हे बघा आमच्या भावाची पपईचे बघा कसल्या पपई आले ते बघा की. या एवढ्याच नाही त्या, आणि भरपूर लांबड्या पण पपई त्या पपईच्या झाडाला, सगळ्या झाडासनी 20-25 पपई आहेत त्या. आणि एवढ्या छान पपई आणि गोड पण पपई त्या. पपईचा आता तोडा झाला आहे, तरी आता तोडा झाला आहे तर या पपया बघा एवढ्या आल्या त्या. आणखीन पपई तोडून झाल्या, आम्हाला 2 पपया गावल्या. आम्ही त्या पपया मगाशी चिरून दुपारी मग चिरलं आणि खाल्ले त्या त्या पपया. आणि बघा की बाग कशी हिरवी हिरवी गार आहे आणि पाऊस असल्यामुळं वातावरण पण तसं असल्यामुळं बाग किती छान हिरवी आहे आणि बागत एकदम मस्तपैकी वाटते. आता म्हटलं काहीच काम करायचं नाही, निवांत आलं म्हटलं जरा, म्हटलं निवांतवाणी बसायचंच. आता बसून आलं की सारखं रानात हे करा ते करा सारखं चालूच असते, पण आज काय म्हटलं निवांतवाणी बसायचं, मग बसलोच बघा. तिकडं आमच्या भाच्या दोघीजणी लागले त्या कामाला व्हिडिओ करायच्या. आता माझ्या मागं लागले त्या, आत्ते तुझा व्हिडिओ करूया, म्हटलं चालतंय करा करा व्हिडिओ. मग या व्हिडिओ आम्ही सांगाल तसं तू करायचं, आम्ही सांगाल तशी पोच द्यायची, बरं चालतंय. ती पपईची हे बघा पपया, लांबड्या पपया आहेत त्या आणि अशा लांब पपई पण आहेत त्या, एकदम छान पपया आहेत त्या आणि खायला पण एकदम छान. आज रानात आलं पण एक केळ घावलं, पपया खाल्ल्या, सीताफळं दुसऱ्या झाडाची खाल्ली, पेरू गावलं ते पेरू खाल्लं ते. आणि आता आता घरी जायचं टाईम झाला आहे बघा, 5 5:30 वाजले, त्या दिवस मावळायला चालला आहे, घरी जायचं टाईम झाला आहे. पण आता घरी जायचा एवढा वैताग आला आहे का नाही. घर आमचं रानापासून 1-1.5 किलोमीटर लांब आहे, तेवढ्या लांब चालत जायचं. आज रानात कोणच नाही ती माणसं, त्यामुळं चालतच जायची बारी येणार आहे. आणि चालत जायचं म्हटलं की नकोच वाटतं. आणि चालत जायला पण किती वेळ लागेल, कारण आमच्या वहिनीच्या कोंबड्या हुडकल्यावर मग वहिनी आमच्या घरला येणार, कारण आता कोंबड्या हुडकून टाळल्याशिवाय घरला जायचं नाही. मागं याला कोण नसल्यामुळं आम्हालाच हे काम करून जायचं आहे. त्यामुळे आता त्या कोंबड्या हुडकायला लागल्या त्या त्या दोघे भाच्या आणि आमची वहिनी कोंबड्या हुडकायला तिकडं बागत कोंबड्या मागं गेल्या त्या. आता गेल्या तर आल्या तर घावल्या तर बरं, नाही तर मग गेल्याच कुत्र्यानं मांजरानं नेल्याच म्हणून समजायच्या. 50भर कोंबड्या होत्या, त्यातल्या 5-6 कोंबड्या राहिल्या त्या, 6 कोंबड्या म्हणल्या आमची वहिनी राहिल्या त्या, तर सगळ्या कुत्र्यानं नेल्या त्या.
ह्या बघा आमच्या भाच्यांची लागली ते भांडणं. किती कोंबड्या आहेत त्या, किती नाही त्या, एवढ्या कोंबड्या होत्या, तेवढ्या कोंबड्या आहेत त्या, मग हाय त्या कितीतरी त्या दोघींचं चाललंय. मला विचारते तर मला आमची वहिनी म्हणली होती सहा कोंबड्या आहेत त्या, पण आता ह्या म्हणते त्या एक म्हणते पाच आहे त्या, एक म्हणते चार आहे त्या. मग नक्की किती आहे ते ह्यांचं आता पण कोंबड्या आल्याशिवाय तर काय सांगता येत नाही. म्हणून म्हटलं कोंबड्या येऊस तर आपण काय बोलायचं नाही, मलाच काय माहीत नाही. ह्या म्हणते त्या बघ सांग किती आहे ते, आता काय सांगू. तर आता मग तिकडं मागल्या तर रान तिकडं फिरून कोंबड्या आले ते बघ. ह्या तीन कोंबड्या आणि एक कोंबडा, चार आले ते. अजून दोन घावलेले नाही त्या. अजून दोन घावल्याशिवाय ती वहिनी आमची काय पुढे येत नाही आणि त्यामुळे डालल्याशिवाय घरला जाता येत नाही. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा, शेअर करा, लाईक.